नाशिकच्या मिस्टिक व्हॅली परिसरामध्ये नाशिक ग्रामीण पोलिसांनी छापा टाकलाय. गॅम्बलिंग जुगार खेळणाऱ्या अठरा रईसजादांना ग्रामीण पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. इगतपुरी परिसरातील एका New York villa नावाच्या आलिशान बंगल्यामध्ये गॅम्बलिंग जुगार सुरू होता आणि या कारवाईमध्ये लाखो रुपयांची कॅश, बीएमडब्ल्यू यासारख्या आलिशान गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे अधीक्षक विक्रम देशमाने आणि अप्पर अधीक्षक आदित्य मिर्लेकर यांनी ही कारवाई केली आहे. आणि याच मिस्टिक व्हॅली परिसरात काही दिवसांपूर्वी रेव पार्टीवरती सुद्धा छापा टाकण्यात आला होता आणि नाशिक ग्रामीण पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे रईसजाद्यांचे धाबे दणाणलेत. या कारवाईत भारतीय चलनी नोटांसह नेपाळ देशातील चलन नोटा सुद्धा जप्त करण्यात आल्या आहेत आणि अटक करण्यात आलेल्या संशयितांमध्ये मुंबईतल्या चित्रपट दिग्दर्शक आणि निर्मात्यांचा देखील समावेश आहे. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्या सोबत आहेत. लक्ष्मण, नाशिक ग्रामीण पोलिसांनी केलेल्या या कारवाईबाबत काय माहिती?
श्वेता, नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे अधीक्षक विक्रम देशमाने आणि अप्पर अधीक्षक जे आहेत त्यांनी ही कारवाई केलेली आहे आणि या कारवाईमुळे रईसजाद्यांचे धाबे दणाणलेले आहे. याचं कारण असं आहे की नाशिकचा जो इगतपुरी भाग आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खाजगी व्हिला अर्थात बंगलो आहेत आणि याच एका खाजगी बंगल्यामध्ये एक पार्टी सुरू होती आणि या पार्टीमध्ये गॅम्बलिंग जुगार नावाचा एक प्रकार जो आहे तो खेळला जात होता. ज्या पद्धतीने कसिनोमध्ये जुगार खेळला जातो त्याच पद्धतीने या ठिकाणी जुगार खेळला जात होता आणि हा जुगार खेळण्यासाठी सर्वसामान्य किंवा गोरगरीब घरातली लोक नव्हती, तर काही दिग्दर्शक होती, काही चित्रपट निर्माते होते, काही संगीत सृष्टीतली काही कलाकार होते. अशा प्रकारचे हे सगळे लोक जे आहेत ते एकत्र येऊन त्यांनी नाशिकमध्ये या पार्टीचं आयोजन केलं होतं, या जुगाराच्या खेळाचं आयोजन केलं होतं. या सगळ्याची माहिती जी आहे ती नाशिक ग्रामीण पोलिसांना मिळाली आणि त्यानंतर नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे जे अप्पर अधीक्षक आहे आदित्य मिर्लेकर यांच्या पथकानं त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला आणि या छाप्यामध्ये आतापर्यंत अठरा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि या अठरा जणांना ज्यावेळी ताब्यात घेतलं त्यावेळेला त्यांच्याकडनं लाखो रुपयांची रोकड जी जुगार खेळण्यासाठी वापरली जात होती ती देखील जप्त करण्यात आलेली आहे. बीएमडब्ल्यू सारख्या आलिशान गाड्या ज्या आहेत त्या देखील पोलिसांनी या कारवाईमध्ये जप्त केलेल्या आहे. विशेष म्हणजे जो बंगला मालक आहे तो मुंबईचा आहे आणि त्याच्यावर देखील पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. याच भागामध्ये काही दिवसांपूर्वी एक रेव पार्टी झाली होती आणि या रेव पार्टीवर देखील नाशिक ग्रामीण पोलिसांनी छापा टाकला होता.
हम्म
यामध्ये देखील काही सिनेसृष्टीतील कलाकार जे आहेत ते पोलिसांच्या हाती लागलेले होते आणि आता पुन्हा एकदा नाशिक ग्रामीण पोलिसांनी अशा पद्धतीने ही कारवाई केलेली आहे आणि या कारवाईमुळे एक रईसजाद्यांच्या ज्या पार्ट्या होतात, आलिशान गाड्यांमधनं ते येतात, एक रईसजाद्यांचा जो खेळ ज्याला मानला जातो जुगारातला तो अशा पद्धतीने खेळला जातो.
बर
हा सगळा अनधिकृतपणे सुरू होता आणि ह्या सगळ्यामुळे नाशिक ग्रामीण पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा नाशिकच्या इगतपुरी आणि परिसरामध्ये असलेल्या विलांमध्ये चालणारे अनधिकृत व्यवसाय असतील आणि इतर जे व्यवसाय असतील याचे सगळे प्रकरण जे आहेत ते पुन्हा एकदा अधोरेखित होताना पाहायला मिळत आहे. आता या प्रकरणात आणखी कोण कोण समोर येतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. श्वेता, यामध्ये आणखी एक महत्त्वाचं म्हणजे केवळ भारतीय चलनातील नोटाच नाही तर नेपाळमधील काही चलनातील नोटा ज्या आहेत त्या देखील पोलिसांनी यामध्ये जप्त केलेल्या आहे.
हम्म बिलकुल. लक्ष्मण, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.